छान असं जेवण शिजतंय आंब्याच्या सावलीमध्ये पडल्यात. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आहे ना मी एका स्पेशल गोष्टीसाठी अशा रानात आलो आहे. खरं तर आज आहे ना ज्या शाळेमध्ये माझं चौथी इयत्तेपर्यंतचं शिक्षण झालं त्या शाळेचं वनभोजन आहे आणि त्या वनभोजनासाठी मी एवढ्या सकाळी सकाळी <laughs> उठून रानामध्ये आलो आहे. गावाकडच्या शाळेत शिकलेल्या मुलांच्या आठवणींना उजाळा मात्र नक्कीच मिळेल, कारण मुंबईत वनभोजन होत नाही <laughs> फार असं शाळा म्हणजे माझ्या माहितीनुसार तरी नाहीच नाही, पण इकडे गावाकडे मात्र वनात जाऊन भोजन करण्याची एक वेगळीच प्रत्येक शाळेमध्ये पद्धत आहे. तर आपण ते देखील पाहणार आहोत. चला चला मंडळी, आपण एका ठिकाणी पोहोचलोय, त्याला वाकडेपाल म्हणतात, ज्या ठिकाणी आमच्या क्रिकेटच्या मॅच वगैरे रंगतात. आणि त्याच ठिकाणी असा डोंगराळ थोडासा चढता भाग आहे आणि तिथे असं मस्तपैकी झाडं वगैरे आहेत. त्या झाडांच्या खाली एक थोडासा पाण्याचा सोर्स आहे, तर तिथेच आहे ना हे वनभोजन होणार आहे. बरं, शाळेतली मुलं आली आहेत ती बघा खेळायला सुरुवात केली आल्याला. हे बघा इकडे मुलं सगळीच वेगवेगळे खेळ खेळतात. कोण काय बॉल घेऊन कॅच कॅच खेळत आहे, कोण बॅट बॉल खेळत आहेत, इकडे कोण पकडापकडी खेळत आहेत, तिकडे कोण व्हॉलीबॉल टाईप खेळत आहेत, थ्रोबॉल किंवा व्हॉलीबॉल, इकडे कोणतरी फुटबॉल खेळत असं असं वाटतंय. सो तिकडे कोणीतरी लंगडी खेळत आहेत, तिकडे मुलं मोठी मुलं आहेत ते जरा क्रिकेट खेळत आहेत. सो असं सगळ्यांनी तिकडे जेवणाची सगळी आता थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. चला इकडे कबड्डी चालू आहे. शपथ, हा घाबरला. असू दे, लहान मुलं मस्तपैकी खेळतात, खाली गवत आहे. अरे बापरे, out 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 out. बापरे, मुलं खतरनाक खेळतात. तर मंडळी बघा, एकदम रानामध्ये येऊन सकाळी सकाळी मुलं आहेत ना, म्हणजे जवळजवळ 7:30 वाजता इकडेच आली होती आणि खेळायला वगैरे लागली होती. खेळून वगैरे आता दमले तर घरातून काही डबे वगैरे आणलेत नाश्त्यासाठी. सकाळचा तुम्ही ब्रेकफास्ट म्हणता ना, ते इकडची गावाकडची मुलं आता खात आहेत नाश्ता. जेवण तर तयार होईल सुरू थोड्याच वेळात. पण बघा या निसर्गाच्या सानिध्यात मस्तपैकी डबा घरातून काही असेल ते घेऊन आलेत. काय जेवा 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 तुम्ही. <laughs> हे बघा, ए काय आणलंय? भाजी आणली आहे, भाजी भाकरी. अरे वा, इकडे सगळे हुशार विद्यार्थी. बोले हा पोरण काय काय आणलं आणि भाकरी. अच्छा, माझ जेवण वगैरे आहे ना रानात? वनभोजन म्हणता ना? बरं, वर्षातून एकदा असतं. कोण कोण दोन गेल्या वर्षी कोण कोण होतं याच्यात? अरे वा, सगळेच होते. जबरदस्त जबरदस्त, मजा येते ना? अच्छा, फुल दिवसच मजा करायची आहे. चला मंडळी, रानात किंवा वनात येऊन मुलं तर मस्तपैकी खेळतायत, एन्जॉय करतायत, सगळ्याच गोष्टी ॲक्टिव्हिटी चालल्या आहेत. कोण क्रिकेट खेळतंय, कोण व्हॉलीबॉल खेळतंय, कोण फुटबॉल खेळतंय, कोण कॅच कॅच खेळतंय, कोण कबड्डी खेळतंय. त्याचबरोबर आता थोड्या वेळापूर्वी मस्तपैकी मुलांनी जे आणलेले डबे होते ते खायला आहेत आणि आपण आज दिवसभर त्यांच्यासोबत असणार आहोत. बरं, इकडे जेवणाची तयारी काय आहे? वनभोजन म्हटलं की वनात किंवा रानात जेवण कशा पद्धतीने शिजतं आणि ती खाण्याची मजा काय, त्याचबरोबर निसर्गाचं महत्त्व काय, ह्या सगळ्याच गोष्टी पटवून दिल्या जातात. पण आता आपण इकडे जेवणाची तयारी काय आहे ते बघूया. बघा, इकडे छान असं जेवण शिजतंय आंब्याच्या सावलीमध्ये. हे बघा, एकदम चुलीवरचं जेवण, म्हणजे अक्षरशः चूल पण नाही, तर इकडे दगडाची चूल बनवली आहे, लाकडं वगैरे आणली आहेत आणि जेवण तयार होत आहे. तर मंडळी, आपण मुळात ही वनभोजनाची संकल्पना काय आहे तर ते आमच्या शाळेचे गुरुजी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
बरं, काय संकल्पना आहे या वनभोजनाची?
प्रतिवर्षाप्रमाणे जिल्हा परिषद शाळा अंतर्गत एक वनभोजनाचा उपक्रम शालेय उपक्रम असा मानला जातो आणि या उपक्रमांतर्गत यावर्षी आमच्या जिल्हा परिषद शाळा हरेकरवाडी शाळेचं वनभोजन अगदी आनंदाच्या भरामध्ये संपन्न होतं आहे.
हां, बरोबर. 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 बरोबर.
आणि आपल्याला इथं पाहायला मिळतं की मुलं अगदी मनसोक्त इकडे तिकडे खेळत आहेत.
बरोबर.
काही मुलं डबे खाऊन झालेले आहेत.
हां हां.
या ठिकाणी जेवणाची तयारी आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, आमच्या शाळेचे शिक्षक, भोजन करणाऱ्या मॅडम आणि अंगणवाडीचे मॅडम या अगदी हिरिरीने या ठिकाणी भाग घेत आहेत.
बरोबर. बरोबर.
जेवण जवळजवळ झालेलं आहे आणि आजचा विशेष मेनू म्हणजे सर्व सर्व मुलांना चिकन आणलेलं आहे.
अच्छा, अरे वा. अच्छा, म्हणजे थोडंसं पौष्टिक काहीतरी.
एक वेगळं काहीतरी जेवणाचा भोजनाचा आस्वाद घ्यावा म्हणून या ठिकाणी चिकन आणलेलं आहे.
अरे वा.
जे शाकाहारी मुलं आहेत त्यांना भाजी आणलेली आहे.
बरोबर.
आणि या कार्यक्रमामध्ये लोकांचा सहभाग म्हणून पालकांना देखील आमंत्रित केलेला आहे.
अरे वा, म्हणजे पालकवर्ग पण येणार आहे.
आहेत.
अरे वा, छान.
आणि या ठिकाणी जेवणाच्या पूर्वी, जेवण होण्याच्या अगोदर मुलांचे विविध कार्यक्रम होतात, सांस्कृतिक कार्यक्रम.
अरे वा,
म्हणजे प्रत्येक मुलगा किंवा मुलं या ठिकाणी आपल्या अंगामध्ये असलेली कला हा आविष्कार आपल्याला दाखवणार आहेतच.
कला. अरे वा, खूप छान.
या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेलच, अजून काही सुरुवात झालेली नाही आहे.
बरोबर, अजून बरेच कार्यक्रम किंवा ॲक्टिव्हिटीज बाकी आहेत.
अजून
बरं, रानात किंवा वनात घेऊन येण्याची संकल्पना काय आहे त्यामागचं, म्हणजे नक्की काय?
वनामध्ये घेण्याचं कारण असं की आपण दैनंदिन जीवनामध्ये किंवा दैनंदिन आमचं जे कार्यभाग आहे तो हा एक चार भिंतीच्या मध्ये होत असतो.
बरोबर.
आणि एक मुलांना निसर्गाचा आस्वाद, निसर्गामध्ये आपल्याला भोजनाचा जो आनंद काय आहे तो या ठिकाणी आपल्याला त्या मुलांना पाहायला मिळतो किंवा अनुभवायला मिळतो.
त्याचबरोबर निसर्गाचं महत्त्व देखील पटवून देता येऊ शकतं.
निसर्गाचं महत्त्व पटवून देता येतं.
बरोबर,
वृक्ष संवर्धन किंवा वृक्ष लागवड कशी करावी ती या ठिकाणी शेतकऱ्यांनी काही लागवड केलेली आहे तर ते देखील आपल्याला दाखवता येते.
ती देखील दाखवता येतं. बरोबर
आणि वेगवेगळी फळझाडं आहेत, मोठी वृक्ष आहेत, असे अनेक वृक्षांचं त्यांना या ठिकाणी माहिती देता येते.
बरोबर. मंडळी, सगळीकडे मुलं खेळतात, पण इकडे जी मोठी मुलं आहेत ना ते क्रिकेट खेळतात आणि या मुलांसोबत आहे ना खुद्द सर मैदानात उतरलेत. सरांनी सिक्स मारला. हा, सिक्स मारलाय सरांनी. जमतंय जमतंय. हा मुलगा आहे ना, मस्त बॅटिंग आहे याची. चला, मॅच तर भन्नाट चालू आहे बघा, दोन टीमा पडल्यात. <laughs> जबरदस्त. किती रन आहेत?
45 करायचे.
45. किती ओव्हर मध्ये? किती ओव्हर? 3 ओव्हर मध्ये.
3
कोण जिंकल? कोण?
आम्ही आम्ही आम्ही.
तुम्ही? अरे वा. आरुष बाटे खेळतोय. जबरदस्त जबरदस्त बॅटिंग, जबरदस्त बॉलिंग. सिक्स. ए झेलबाज झाला, ए झेलबाज झाला, <laughs> आउट झाला आरुष. म्हणजे गावाकडची मुलं आहेत ना, बॅटिंग बिटिंग करताना जरा काय चिटिंग झाली तर काय भांडणं इकडची तिकडेच, इथं मग काय एकदम जबरदस्त नाद करतात. अरे नियम जरा पण इकडे तिकडे गेला आणि वाटलं चिटिंग होते मग भांडणाच. मग भले किती पण चांगला मित्र असू दे, पण क्रिकेट खेळताना मित्र नाही ना, फुल भांडणा. चला अटातटीचा सामना. ओ हो, हा हा हा, क्लासिक शॉट मारलाय, क्लासिक शॉट मारलाय. राज एवढी चांगली बॅटिंग करतो माहित नव्हतं. हे बघा, थोडासा बल्की आहे पण जबरदस्त बॅटिंग करतोय. म्हणजे गावाकडच्या मुलांमध्ये क्रीडागुण मात्र आहेत, एवढं मात्र सत्य. कलागुण तर आहेत पण त्याचसोबत क्रीडागुण आहेत, कारण हे रॉ म्हणतात ना, रॉ टॅलेंट आहे. राज जबरदस्त शॉट, कडक. बघा सगळे मगाशी आहे ना सगळे ओरडत होते, आता गप्प बसलेत, आता गप्प बसलेत, आता जिंकणार नाही म्हणून गप्प बसलेत. <laughs> काय जिंकणार?
जिंकणार.
नाही शपथ, नाही जिंकलात मग
जिंकले तर
बघूया. चला, हे अडवलं अडवलं, थ्रो कर थ्रो कर.
नाही.
हाय चौकार हाय. चला मंडळी, आपली क्रिकेट मॅच खेळून झाली. आता इकडे मुली बघा कुठला तरी एक जुना खेळ खेळतात. बघा, हा खेळ कोणी खेळला असेल तर कमेंट करू शकता. मंडळी आत्ताच आहे ना मस्तपैकी खेळून वगैरे झालंय. आम्ही क्रिकेट खेळत होतो, मुलं मुली काहीतरी वेगळा खेळ खेळत होते. आता ना थोडं काहीतरी म्हणतात ना, थोडं डान्स वगैरे परफॉर्मन्स आहेत जे मुलांनी बसवलेत, ते जरा ऐकूया. ढोलकी स्पीकर वगैरे आहे. अशी मजा आहे ना मी फार कमी वेळा एक्सपिरियन्स केला आहे, किंवा मी अशी मजा कधीच एक्सपिरियन्स केली नव्हती असंच म्हणेन. ह्या मुलांसोबत येऊन आहे ना भारी एन्जॉय करा, लहान व्हावं झालो असं नक्कीच म्हणेन मी. चला आता काहीतरी स्वागत गीत आपल्या समोर होणार आहे.
शाबास. ए हे ना तकवान आणला. यांचं पण घ्या, यांचं पण घ्या आता.
आपले जे सर होते पूर्वी, आता त्यांची बदली झाली, ते देखील आले आहेत <laughs> या वनभोजनाला. सो जुने आठवण आहे, मुलांनी भरपूर एकदम आल्यानं आनंद एकदम जल्लोष केला सर आल्यामुळे. चला मंडळी, वेगवेगळे कार्यक्रम तर झाले, आत्ता खरी वेळ झाली आहे ती दुपारची जेवणाची वेळ. रानामध्ये बघा सगळे म्हणतात ना घर वस्तीपासून असं थोडंसं लांब आपण ह्या आंब्याच्या झाडाखाली वनभोजन, शाळेतलं वनभोजन खरं तर आता सुरू होणार आहे.
पण चांगले बोले, जेवण चांगलं आहे, त्यांचा पण आभार. हां, आणि तुम्ही जेवायला आल्याबद्दल तुमचे पण आभार.
अरे वा. तर मंडळी
आणि चांगले डान्सर कोणती बारकी? हे पैसे मोजताना जमलं पाहिजे माणूस. आणि तुम्ही उत्तम डान्स केला, सगळ्यांचे आभार.
बरोबर.
हा
चला, आजच्या वनभोजनाची सांगता झालेली आहे.
हां,
गुरुजींनी सांगता केली आहे, मुलांनी भरपूर एन्जॉय केलं.
आणि यूट्यूबला बघा हे 2 दिवसात. हा
<laughs> आपलं सबस्क्रायबर वाढवण्याचं काम करतायत सर, <laughs> धन्यवाद.
हो नाही,
जेवण छान होतं, उत्तम होतं. अंगणवाडी सेविका आहेत आणि सगळी मुलं आहेत, भारी वाटलं.
हो या या फोटो मारू या या इकडे ग्रुपला.
बघा, हा बाजूला अडवी बिडवी आहे, एकदम पूर्ण विलेज थीम, बाजूला जंगल आहे आणि या शेतामध्ये मस्तपैकी मुलं जेवली. चला घरी जाऊया. चला मंडळी, वनभोजन संपन्न झालंय. हा मस्त की थंड वारा आलाय आणि या वातावरणात रानामध्ये वनभोजन करण्याचा आनंद किंवा एक्सपिरियन्स काय वेगळाच होता. ए मजा आली काय बरं नो? मजा आली ना? मजा आली ना? अरे वा. तर मंडळी, हे छोट्या छोट्या मुलांसोबत येऊन मी देखील छोटा झालो होतो, जाम मजा आली.